उद्धव ठाकरे आज संभाजीनगर आणि शिर्डी दौऱ्यावर आहेत. संभाजीनगरच्या पैठण आणि वैजापूरमध्ये ठाकरेंची जाहीर सभा देखील आज होणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री संदीपान भुमरे आणि आमदार रमेश बोरनारे यांच्या मतदारसंघामध्ये आज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. मात्र संभाजीनगरला जाण्याआधी उद्धव ठाकरे हे शिर्डीमध्ये पोहोचलेले होते. उद्धव ठाकरेंनी शिर्डीतील साईबाबांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन देखील घेतलेलं आहे आणि उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची सुरुवात झाली आहे.
उद्धव ठाकरे साहेब मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आधी आम्ही शिर्डीला उतरू, तिथे जुन्या पेन्शन संदर्भात जे आंदोलन धरणं सुरू आहेत राज्यभरातली, तिथे आम्ही सहभागी होऊ. त्यानंतर वैजापूरला शिवसंवाद मेळाव्यात माननीय उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील. तिथून आम्ही पैठणला येऊ. पैठणला शिवसेनेच्या भव्य मेळाव्यात संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिनजी घायाळ हे पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यांचा पक्ष प्रवेश होईल. उद्धव साहेबांचे दौरे या राज्यामध्ये पुन्हा सुरू झालेले आहेत.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसलेली आहे, मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे, प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन ते सभा घेत आहेत. आज संभाजीनगरमधील दोन मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे यांचा मेळावा, यांची सभा होणार आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आपण पाहू शकतात की आपण आहोत वैजापूरमध्ये आणि हा शिवसंवाद मेळावाचा जो मंच आहे तो आपण पाहू शकतो. भव्य दिव्य असा मंच उभारण्यात आलेला आहे आणि आता जे शिवसैनिक आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. काही वेळाने या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं आगमन होईल आणि त्यानंतरच या सभेला आता सुरुवात होईल. आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. गेल्या काही महिन्यात अनेक वेळा उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील त्यांचे वारंवार जिल्ह्यात जिल्ह्यात दौरे सुरू आहेत. त्याचं कारणही तसंच आहे की सर्वात मोठी फूट याच जिल्ह्यात पडली होती आणि पाच आमदार ठाकरेंना सोडून शिंदेच्या शिवसेनेत दाखल झाले होते. खरं तर तेव्हापासूनच ठाकरेंचे सतत दौरे संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहे आणि काही दिवसापूर्वी आदित्य ठाकरे यांचा देखील दौरा झालेला आहे. आज जर पाहिलं आजच्या दौऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे ठाकरेंना सोडून गेलेल्या माजी मंत्री खासदार संदीपान भुमरे यांचे पैठण व आमदार रमेश बोरनारे यांचे वैजापूर मतदारसंघ विशेषतः ठाकरेंनी लक्ष्य केल्याचे दिसते आणि याच दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे शिवसेनेमध्ये अनेक विविध पक्षाचे पदाधिकारी शिवबंधन हातात बांधणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी या डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न ठाकरेंचा आहे आणि या दोन्ही मेळाव्यामध्ये ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
नक्की सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.